नमस्कार, आप पाहताय महर्षि डिजीटल न्यूज. श्रीपूर येथील मद्य निर्मिती करणाऱ्या company the Brima Maharashtra sugar industry distilleries industries या लिमिटेड या कंपनीत आज सकाळी आठच्या दरम्यान येथील कामगाराने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात आज आपण कंपनीच्या ठिकाणी आलो आहोत. येथील कामगारांनी अक्षरशः अत्यंत तीव्र प्रतिक्रिया दिल्या असून येथील मॅनेजमेंटच्या दुर्लक्षामुळे आणि मॅनेजमेंटच्या त्रासामुळे संतोष मोरे यांनी आत्महत्या केल्याची चर्चा इथं सुरू असून आता याबाबत पोलिसांनी योग्य ती चौकशी करून संबंधित कर्मचारी, अधिकारी व प्रशासक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
तर ही व्यक्ती मुकदम असताना त्याला खाली म्हणजे कर्मचारी म्हणून घेतला, मजूर म्हणून घेतला आणि ह्या लोकांनी साहेब लोकांनी भाग पाडलं त्याला फास घेण्याचं किंवा त्यांनी दिला आणि दरवाजा बाहेरनं लावला.
साहेब लोक कोण?
ही स्टॉप सगळी साहेबां ह्यांनी भाग पाडलं त्याला, त्या व्यक्तीला मजूर.
किती वाजता घडले हे नेमकं?
ही आठ वाजता घडलेलं आहे आणि त्यांनी बाहेरनं कुलूप लावून पशार झाली
बर. कोणी कुलूप लावलं?
कर्मचाऱ्यांनी, हा साहेब लोकांनी.
बर बर.
ह्यांनी
पोलिसांना कोणी निरोप दिला, कोणी कळवलं?
पोलिसाला निरोप का का ह्यांनीच दिला.
कंपनी मॅनेजमेंटनं निरोप दिला.
हा
बर बरं. आत्महत्या लोकांची अशी चर्चा आहे की आत्महत्या नसूनही खून केलेला आहे किंवा मारलेला आहे, तर काय नेमकं?
हो बरोबर आहे की नाही ना, मग फासच दिलेला आहे आणि अडकवलेला आहे असं सगळी चर्चा आहे.
बर. तर आता आपली भूमिका काय राहणार आहे याच्या बाबतीत?
ह्यांना अटक झाली पाहिजे, ह्यांना सजा झाली पाहिजे ह्या लोकांना, सगळ्या साहेब लोकांना.
बर
हा.
अंबादास जगताप माझं नाव आहे. हे माझे भाऊजी आहेत. भाऊजी हे सरळ मार्गी, हे ह्यांना खटकत होतं प्रत्येक.
बर
ह्यांनी पाच सहा महिने ह्याच्या आधी काम कामावून घरी ठेवलं, ह्यांना वारंवार त्रास द्यायचा.
बर.
आणि ही घटना घडली आठ वाजता, आता वाजल्यात बारा. ह्या कंपनीचा मालक ना ह्या कंपनीचा अधिकारी अजून इथं हजर नाही. म्हणजे ही भिवून बेळात जाऊन बसलेत. तर यांच्यावर कडक कडक कारवाई करा ही आमची मागणी आहे.
त्रास देत होती म्हणजे नेमकं काय करत होते, कशा प्रकार कशा प्रकारचा?
हां, असाच मानसिक त्रास द्यायचा.
बर.
हां, मुकदमा असलं की कामगारमध्ये आणून टाकायचं. मग हे समजा ही यांची जुलमशाही आहे समजी.
किती वर्षापासून कामाला होते?
हां,
किती वर्षापासून इथं काम करत होते?
वीस पंचवीस वर झालं काम करते तिथं.
बर.
आणि प्रत्येक प त्यांनी आम्हाला ह्याच्या मागणी बी सांगितलं, आम्ही यांच्यापाशी आलो, आमचे वरिष्ठ नेते आप्पा आप्पांना वरती प्रत्येक वेळेस सांगितलं, पण काय नाही, ह्यांनी मानसिक त्रास द्यायचा ही सोडला नाही. शेवटी त्यांचा ह्यांनी बळी घेतला.
तर ह्या कंपनीला धडा शिकवला आणि ही कंपनी जर अशीच करत असेल तर उद्या असं अजून संतोष मोरे आमच्या भावासारखे होतील. हे असं काय होऊ नये ही माझी तुमची मागणी आहे.
कंपनीतल्या कुठ कुठल्या अधिकाऱ्यांवर तुमचा आरोप आहे नेमका?
आता अधिकारी म्हणजे तिथं जे मॅनेजमेंट करणारे जे अधिकारी आहेत त्याचं काय आम्हाला नाव माहीत नाही, पण तरी बी कळतंय आम्हाला पाठक साहेब म्हणून कोण आहेत त्यांच्यावरती. हां, मॅनेजर मॅनेजर बेंबळकर साहेब. हां, वय झालं, काय कामाची काय अपेक्षा काय आहे? अहो कामगार जगू द्या ना. हां, कशाला येता तुम्ही कामावर इथं? माशेरात एक शासनानं नियम काय केला आहे तुम्हाला, तेवढ्या नियमापर्यंत तुम्ही काम करा ना. का तुम्हाला काय खायला अन्न मिळत नाही का? तुम्ही येताय पुन्हा इथं काम करायच्या अनात माती कालवायला. ती त्यांना पहिला कामानं घरी बसवा, त्यांना इथं येऊ देऊ नका फॅक्टरीत. बेंबळकर साहेब ते काय कंपनीचे मालक नाहीत. हां, देणारच, देत देत मी अजून खुल्या म्हणतो, देत होतो त्रास.
त्यांनी त्यांनी त्रास देत होते असं म्हणा.
आज सकाळी संतोष मोरे या कामगारांना इथं आत्महत्या केलेली आहे. ह्या गोष्टीला आमच्या सर्व कामगाराच्या वतीने म्हणजे की ह्या इथल्या प्रत्येक कामगाराला कंपनी व्यवस्थापन जाणून बुजून त्रास देतं, घरी ठेवणं, त्याला एखाद्या गोष्टीसाठी मुद्दाम टार्गेट करणं, हे प्रकार वारंवार करतात. ह्याच्या अगोदर पण मग बरेच कामगार आहेत. आमच्यातला आपल्यातलाच मातंग समाजातला राहुल तुकाराम वाघमारे ह्यानं देखील ह्या कंपनीच्या त्रासाला कंटाळून मागल्या दोन तीन वर्षापूर्वी आत्महत्या केली. पण ती घरी केल्यामुळं ते म्हणजे म्हणजे उघडं आलेलं नाही. पण ह्या कंपनी व्यवस्थापनाचा कायमस्वरूपी कामगाराला त्रास आहे. तर संतोष मोरेने केलेल्या आत्महत्येला जबाबदार कंपनी व्यवस्थापन राहील.
त्यांना आत्महत्या हे केली किंवा आज कंपनीचा कोणी अधिकारी आला नाही, तर का अधिकारी आला नाही त्याचा आपल्याला त्यांना ते जाब विचारला पाहिजे की बाबा आज कामगार आहेत, कुठल्या ना कुठल्या अधिकाऱ्याने, महत्त्वाच्या अधिकाऱ्याने, पाठक पाठक साहेब असतील, बेंबळकर साहेब असतील, त्यांनी इथं यायला पाहिजे होतं.
आज ब्रीमा सागर महाराष्ट्र डिस्टलरीज डिस्टलरीज या प्रायव्हेट कंपनीमध्ये मोरे हा कामगार या ठिकाणी कामगारांसाठी शहीद झाला आहे.
यायला काय?
मी त्या ठिकाणी मृत्यू झाला असं म्हणत नाही, तर कामगारांसाठी शहीद झाला असं त्या ठिकाणी मी म्हणतोय. पूर्व इंग्रजांच्यामध्ये ज्या पद्धतीने जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्या डायर म्हणून इंग्रज अधिकारी होता, तो दिसेल त्याला गोळ्या घालण्याला आधी दिले होते. तसंच जालियनवाला बाग ही कारखाना असं म्हणावं लागेल, कारण इथं रोज कामगारांच्या विरोधात रोज कामगारांना कशा पद्धतीनं शोषण करता येईल, कामगारांचं कशी गळचेपी करता येईल, अशा पद्धतीचं या मॅनेजमेंटच्या माध्यमातून केलं जातं आहे. आज खरताना मोरे हा एक पंचेचाळीस वर्ष तरुण या ठिकाणी मृत्यू या ठिकाणी हँगिंग करत असेल आणि प्रशासन या ठिकाणी बघायला येत नसेल, विथ त्याच्या विरोधात जर बघितलं तर झाल्या झाल्या त्यांचा आरोग्य अधिकारी जो अस कारखान्याचा त्यांनी इथं येऊन त्या ठिकाणी बघितलं पाहिजे होतं, त्याला वाचवा प्रयत्न केला पाहिजे, परंतु तसं न होता या ठिकाणी इथल्या प्रशासन त्या खोलीला कुलूप लावलं. म्हणजे दुर् दुर्दैवानं म्हणजे आपलं घातपाताची शक्यता त्या ठिकाणी वाटते. म्हणून या जो प्रकार झाले, मोरेंचे जे मोरे जे शहीद झालेले आहेत त्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि कामगारांची युनिटी झाली पाहिजे. कामगार एवढे त्या ठिकाणी गाफील आहेत की जगामध्ये सगळ्या कंपनीच्या कामगारांना किती पगार आहेत आणि आमच्या या ब्रह्मस का कंपनीच्या कामगारांना हजार नऊ हजार पाच हजारात राबवून घेतलं जातं आहे. आणि
सकाळची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या घटनेबद्दल मी ह्या कंपनीचा व प्रशासनाचा सर्वप्रथम शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि सदर कंपनीमध्ये जो मॅनेजर आहे तो हिटलरशाही पद्धतीचा मॅनेजर आहे. हिटलर म्हणजे हिटलर म्हटलं तर त्याला काय वावगं ठर म्हणजे ठरणार नाही, कारण अनेक गोरगरिबांचं प्रपंच त्यानं उद्ध्वस्त केलेलं आहेत.